ज्यांना भेंडी आवडत नाही ते पण अगदी आवडीने खातील. एकदम सोप्या आणि वेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी कशी बनवायची ते बघू. सगळ्यात आधी भेंड्या स्वच्छ अशा पुस धुवून घेतल्या, त्यानंतर कॉटनच्या कपड्यांनी पुसल्या आणि एका भा भेंडीचे चार भाग केले. या पद्धतीने उभी अशी भेंडी कापून घेतलेली आहे. आता या ठिकाणी जवळजवळ अर्धा किलो भेंडी कापलेली आहे. त्यामध्ये एक छोटी वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे आणि थो चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. या पद्धतीने फक्त एकदा भेंडी बनवून बघा, एकदम चविष्ट अशी. आता त्यामध्ये दोन चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. कुठलाही मसाला न टाकता ही भेंडी केलेली आहे. एकदम सोप्या आणि वेगळ्या पद्धतीने ही भेंडी आहे. त्यामध्ये दोन छोटे चमचे धन्याची पूड टाकलेली आहे. मीठ, लाल तिखट, बेसन पीठ आणि धन्याची पूड, थोडीशी अगदी एक चिमूट हळद. शक्यतो भेंडीला हळद टाकत नाही, पण एक चिमूट हळद टाकलेली आहे. आता हे जे आहे सगळं बेसन पीठ, लाल तिखट, हळद, मीठ हे आणि यामध्ये निम्मा लिंबू पिळून, भेंडी चिकट होऊ नये म्हणून थोडासा लिंबू पिळून टाकलेला आहे. आता हे जे साहित्य आहे सगळं भेंडीला व्यवस्थित असं चोळून घेतलेलं आहे. बेसन पीठ, लाल तिखट, हळद, मीठ, धनापूड आणि जे थोडंसं लिंबू पिळून आहे पिळलेलं आहे ते सगळं भेंडीला लागेल या पद्धतीने चोळून घेतलेलं आहे. आणि तेल तापायला ठेवलं. सगळ्यात आधी एक वाटी शेंगदाणे ते आहे ते तळून घेतलेले आहे. यामध्ये या पद्धतीने एकदम वेगळी याच शेंगदाण्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या कांड्या ज्या आहे, पाच ते सहा लसणाच्या कांड्याऐवजी पाकळ्या सोलून घेतलेल्या आहे. सोलून न घेता तेलामध्ये लसूण तळला तर तो लसूण फुटण्याची शक्यता असते आणि तेल उडण्याची शक्यता असते. आता शेंगदाणे लसूण तळून घेतला, त्यानंतर ही भेंडी आहे अशी हाताने कांद्याचे भजे ज्या पद्धतीने काढतो त्या पद्धतीने ही जी भेंडी आहे ती तेलात तळून घेतलेली आहे. या पद्धतीने एकदम पाच मिनटं अशी ही भेंडी कडकडीत तेलामध्ये फुल गॅसमध्ये ही भेंडी तळलेली आहे. तेल तापेल नसलं किंवा गॅस कमी असेल तर भेंडी तेलकट होती, पण कडकडीत आणि फुल गॅसमध्ये भेंडी तळून घेतली की भेंडी चिकट होत नाही आणि मस्त अशी खुसखुशीत अशी ही भेंडी बांधल्या जाते.
आता याच पद्धतीने तीन वेळेस ही भेंडी तळून घेतलेली आहे, म्हणजे तीन तीनचे टप्पे करून ही भेंडी तळलेली आहे. एकाच वेळेस सगळी भेंडी तळून न घेता एकच जण या पद्धतीने भेंडी केली का जी एवढी भेंडी केलेली आहे ती एकच जण सहज भेंडी खाऊ शकल, एवढी चविष्ट अशी ही भेंडी बनल्या जाते. आता अजून थोडीशी भेंडी बाकी होती तीही तळून घेतलेली आहे तेलात. या पद्धतीने सगळी भेंडी तेलात तळून घेतली आणि एका ताटात ही भेंडी काढून घेतलेली आहे. आता सगळी भेंडी तळून घेतल्यानंतर त्या कढाईतलं तेल काढून घेतलं आणि कढईमध्ये जेवढं तेल शिल्लक राहील सगळं ओतलेलं आहे तेवढंच ठेवलं. आता भेंडीला जे बेसन लावलं होतं तो ते थोडंसं शिल्लक होतं, मग मी ते तेल होतं त्याचमध्ये हे बेसनही भाजून घेतलं आणि खलबत्त्यामध्ये हे शेंगदाणे या पद्धतीने ओबडधोबड शेंगदाणे आणि तळून घेतलेला लसूण असा कुटून घेतला. शेंगदाण्याचा कूट जो आहे तो थोडासा असा जाडसर केलेला आहे. आता शेंगदाणे भाजून न घेता तळून का घेतले, कारण याचा तळून घेतलेला शेंगदाण्याचा जो कूट आहे भेंडीमध्ये तो एकदम खमंग आणि खुसखुशीत असा लागतो. आता हे जाडसर शेंगदाण्याचा कूटही मी या तेलाच्या कढईत टाकलेला आहे आणि थोडासा हलकासा आता तळलेला तर आहे पण हलकासा असा भाजून घेतला. त्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकलं. आता तिखट लाल तिखट टाकलं होतं पण ते तळत असताना तेलामध्ये त्याचा थोडासा अंश गेलेला असतो, म्हणून थोडासा तिखटपणा येण्यासाठी मी ह्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये आता याच आणि थोडंसं मीठही टाकलेलं आहे, एकदम थोडंसं, जास्त न टाकता. भेंडीमध्ये आधी भेंडीला चोळून घेतलं, त्या मिठाचा अंदाज घेत मीठ टाकलेलं आहे. आणि आता ही तळलेली भेंडी पुन्हा यामध्ये शेंगदाण्याच्या कुटामध्ये छान अशी एक ते दोन मिनटं शिजवून घेतलेली आहे.
आणि दिसायला जेवढी छान भेंडी दिसते तेवढीच खायलाही एकदम चविष्ट अशी चपातीसोबत किंवा भाकरीसोबत एकदम मस्त अशी ही भेंडी काहीही मसाला न टाकता अगदी मोजक्या साहित्यात झटपट पाचच मिनिटात ही भेंडी होती. ज्यांना भेंडी आवडत नाही ते अगदी आवडीने ही भेंडी खाता, एवढी चविष्ट अशी ही भेंडी लागल्या जाते.